या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, अन मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. या या पंढरपुरामध्ये तुळशीच्या बागा, अन मला बसायला कुठे नाही जागा. या या पंढरपुरामध्ये तुळशीच्या बागा, अन मला बसायला कुठे नाही जागा. या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. या या पंढरपुराची वाट लई जड, चालून चालून आली माझ्या पायाला फोड. या या पंढरपुराची वाट लई जड, चालून चालून आली माझ्या पायाला फोड. या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, अन मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. या या चंद्रभागेचं पाणी लई गढूळ, अन नाही पिले मी आमगळ वाणी. या या चंद्रभागेचं पाणी लई गढूळ, अन नाही पिले मी आमगळ वाणी. या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. एका जनार्दनी पंढरीची vari, चालून चालून झाली माझी बेजारी. एका जनार्दनी पंढरीची vari, चालून चालून झाली माझी बेजारी. या या शेजारणीनं बरं केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. या या शेजारणीनं, या या शेजारणीनं बरं केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.